कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. कशेडीचा दुसरा बोगदा उद्यापासून वाहतुकीसाठी खुला. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तात्पुरत्या स्वरूपात होणार बोगदा सुरू. महामार्ग बांधकाम विभागाची माहिती. कोकणातल्या पहिल्या मानाच्या गणपतीचे आगमन. देवरुखमधील पंचजोशी चौसुपी वाड्यात आगमन. भाद्रपद प्रतिपदेला गणपती आगमनाची पूर्वपार परंपरा. ॲल्युमिनियम प्रकल्प बाधित शेतकरी संघ न्यायाच्या प्रतीक्षेत. न्याय हक्कासाठी आज रत्नागिरीमध्ये आक्रोश मोर्चा. आणि सरकारने एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात. गणेशोत्सवात प्रवासी चाकरमान्यांचे हाल करू नयेत. प्रवासी व विद्यार्थी वर्गातून व्यक्त होते तीव्र नाराजी. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीला चाकरमान्यांसाठी आनंदाची बातमी. मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याला जोडणाऱ्या कशेडी बोगद्याचा दुसऱ्या लेनचा बोगदा उद्यापासून तात्पुरत्या स्वरूपात वाहतुकीसाठी खुला करण्यात येणार आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाने हा निर्णय घेतला असून गणेशोत्सवासाठी कोकणात येणाऱ्या लाखो वाहनांमुळे रहदारी होऊ नये यासाठी दुसरा बोगदा तात्पुरत्या स्वरूपात सुरू करण्यात आलेला आहे. या बोगद्यातून केवळ एकाच लेनच्या रस्त्याचे काम पूर्ण झाल्यामुळे या बोगद्यातून वाहने सावकाश चालवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तर गेल्या वर्षी सुरू करण्यात आलेला पहिला बोगदा हा कोकणात येणाऱ्या वाहनांसाठी खुला करण्यात आला आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटाला पर्याय असणाऱ्या या ठिकाणी दोन बोगदे आहेत. एक बोगद्याचे काम गेल्या वर्षी पूर्ण झाले तर दुसऱ्या बोगद्याचे काम अजून सुरू आहे. मात्र गणेशोत्सवासाठी येणाऱ्या वाहनांची संख्या लक्षात घेता दुसऱ्या बोगद्यातून देखील वाहतूक सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. गणेशोत्सवासाठी येणाऱ्या चाकरमान्यांना खड्ड्यांचे विघ्न हे कायम आहे. लांजा दाभोळ रस्त्यावर सध्या खड्डेच खड्डे पाहायला मिळत आहेत. गणेशोत्सव तोंडावरती आला तरी या महामार्गाचे खड्डे बुजवण्यात आलेले नाहीयेत. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाला जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता मानण्यात येतो. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती लांजा शहरातील महामार्गाची पाहणी करण्यात आली आहे. एकीकडे उड्डाणपुलाचे काम प्रगती पथावरती सुरू आहे. यावेळी उड्डाणपुलाखाली असलेल्या दुकानांना सुरक्षित अंतर ठेवण्यासाठी सूचना देण्यात आल्या. तसेच नो पार्किंग झोन उभारणी करण्याची सूचना देण्यात आली आहे. तसेच अपघात प्रवण क्षेत्र वाकेड घाट, देवधे तिठा, वेरळ व अंजनारी घाटाची पाहणी करण्यात आली. यावेळी सूचना फलक लावण्याच्या सूचना देण्यात आल्या. यावेळी विभागीय पोलीस अधिकारी यशवंत केडगे, लांजा पोलीस निरीक्षक निळकंठ बगळे, महामार्ग अधिकारी कुलकर्णी, लांजा नगरपंचायत अधिकारी अविनाश पाटील, रत्नागिरी RTO अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
एसटी कर्मचाऱ्यांनी वेतनवाढीसह अन्य मागण्यांसाठी कालपासून अचानकपणे काम बंद आंदोलन सुरू केले आहे. यामुळे महाड तालुक्यातील महाड आगारातून काही ठिकाणं वगळता एकही एसटी बस सकाळच्या टप्प्यातून बाहेर पडलेली नाहीये. त्यामुळे कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांसह विद्यार्थी व प्रवाशांची मोठी गैरसोय झाली असता प्रवासी वर्ग काय बोलताहेत ते आपण नेमकं पाहूया.
लोकांची गैरसोय झालेली आहे. एवढं प्रवासी उभे आहेत तिथं आणि ST कर्मचारी संपावर गेलेले आहेत. प्रवाशांनी तरी काय करायचं? प्रवाशांची कशी मागणी पुरी करायची? सरकारशी निवेदन करतो आम्ही, हात जोडून माफी मागतो सरकारजवळ की तुम्ही लवकरात लवकर या आंदोलनाचं तुम्ही निवारा करा आणि लोकांची सुखसुविधा चालू करा. सणसूद चालू झाला, गणपती सीझन चालू झाला आहे आणि लोक अशी रस्त्यावर पडलेली आहेत. सरकारने तरी त्यावर दक्षता घेऊन त्यांनी विचार करून लोकांचे कर्मचाऱ्यांची मागणी पुरी करावी आणि ST चालू व्हावी, हे आमची विनंती आहे सर्व सरकारकडे.
मध्ये ST कर्मचाऱ्याचा पगार हा राज्य सरकारच्या पगारा एवढा व्हावा एवढी एक रास्त मागणी त्या धरणे आंदोलनामध्ये आहे. त्यामध्ये आमचे जे महागाई भत्ता असेल, जे आमचे घरभाडं असेल, जे तुम्ही देता ते राज्य सरकारप्रमाणे द्या अशी एक त्या ठिकाणी मागणी आहे. आणि जे आमची जी प्रशासकीय जी आमची चौकशी असते, जी DNA process असते, ती प्रोसेस आमची जी हार्ड केलेली आहे ती प्रोसेस नियमानुसार करा अशी आमची खऱ्या अर्थाने मागणी आहे. आणि त्या मागणीकरता आम्ही ह्या ठिकाणी 7 ऑगस्टपासून जवळजवळ सव्वा महिना आला या राज्य सरकार आणि प्रशासनाला हे नोटीस दिलेली आहे. आणि ती नोटीस दिलेली असताना 7 सप्टेंबरला आम्ही या ठिकाणी जे एक चर्चा जी लावण्यात आलेली ती चर्चा मंत्रालयामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हजेरीमध्ये ती चर्चा त्या ठिकाणी झाली, ती मिटिंग झाली 7 ऑगस्ट रोजी. आणि त्यानंतर त्यांनी 20 तारखेला 20 ऑगस्टला त्यांनी मंत्रिमंडळाची बैठक लावली आणि त्या बैठकीमध्ये ST कर्मचाऱ्यांचा जो निर्णय आहे तो निर्णय घेतला जाईल असं त्यांनी त्या ठिकाणी केलं होतं. परंतु 20 तारखेची जी मिटिंग आहे ती मिटिंग जवळजवळ 1 तारखेला 2 तारखेपर्यंत होऊ शकली नाही. आणि मग आमची जी नोटीस होती ती 3 सप्टेंबरपासून आमची जी काम जे जी नोटीस होती, जी आंदोलनाची धरणे आंदोलनाची नोटीस होती ती 3 तारखेला आमची चालू झालेली आहे. कालपासून ते आमचं धरणे आंदोलन चालू झालेलं आहे.
आम्ही ST कर्मचारी आहोत. प्रत्येक वेळेला 24 तास सेवा लाईव्ह आहे, अजून मी आम्ही करत आहे. पगारवाढी आहे, वेळेवर पगार भेटला पाहिजे हे बी मानते मी, सरकारला दोष देत नाही. मी सगळ्यांसमोर एवढं माझी विनंती आहे, फक्त निमान 24 तासात रक्तवाहिनी, जे महाराष्ट्र रक्तवाहिनी, आमचं पोटापचा आहे का नाही, आमचा परिवार आहे का नाही, वेळेत पगार सगळं सगळं करायला पाहिजे आपण. हे लक्ष माझं एकच हात जोडून आहे, सरकारला विनंती आहे, फक्त आमचा पगार वेळेत जे काय आमच्या मागण्या आहेत राज्य कर्मचारीप्रमाणे आम्हाला पगार झाला पाहिजे. आम्ही आमच्या हक्काचा मागतोय.
रत्नागिरीतील ॲल्युमिनियम प्रकल्प बाधित शेतकरी संघातर्फे प्रकल्प बाधितांनी न्याय हक्कासाठी 9 जुलै रोजी शेतामध्ये लावणी केली. त्यानंतर गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी परटवणे ते जिल्हाधिकारी कार्यालय निर्धार मोर्चा काढला. असे असताना आज तागायत ह्याबाबत सरकारकडून कोणताच संपर्क साधला गेलेला नाही. अशा या MIDCच्या मनमाळी भोंगळ कारभाराबाबत तसेच उद्योग निर्मितीसाठी घेतलेल्या आम्हा शेतकऱ्यांच्या जमिनी खैरातीप्रमाणे फुकट वाटण्याच्या व या जमिनींचा गैरवापर करण्याच्या प्रवृत्तीविरुद्ध दाद मागण्यासाठी तसेच सरकारचे डोके ठिकाणावर आणण्यासाठी बुधवार दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता साळवी स्टॉपपासून MIDC कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चात प्रकल्पबाधित शेतकरी, महिला वर्ग, वयोवृद्ध मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
71 सालात आमच्या जमिनी गेल्यात. सुमारे 1200 एकर जमीन आहे आणि ॲल्युमिनियम प्रकल्पासाठी दिली जमीन आहे. तिथपासून आज तक कोणताही उद्योग आणू शकला नाही सरकार आणि त्याचा निषेधार्थ आम्ही इथं आलो आहे. प्लस ती 40 रुपयानं गुंठ्यानं जमीन घेतली होती. आज बाजारभाव पण मोठा आहे आणि सरकारचा धिक्कार करावा असा इच्छा नसते, पण तरी धिक्कार करावा वाटतो आहे आणि त्यामुळे आम्ही आता MIDCच्या विरोधात आंदोलन करण्यासाठी निघालो आहे. MIDCने पण मिसयूज करते. MIDCने जी आमची जागा ताब्यात घेतल्यानंतर तिचा आज तक सगळा मिसयूजच आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही आज आता MIDCच्या विरोधात आलो आहे. कलेक्टरकडे 4 निवेदन दिलेत. कलेक्टरवर पण आम्ही आमचा निर्धार मोर्चा होता, त्या निर्धार मोर्चाला पण जुमानत नाही आहे सरकार, म्हणून आता आम्ही आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून आलो आहे. आणि आज आम्ही परत सरकारला जेमतेम 10 ते 12 दिवसाचीच मुदत देणार आहोत. 8 ते 9 ऑक्टोबरला एखादी वेळी आचारसंहिता लागेल, त्याच्या आधी आम्ही 1 ते 2 ऑक्टोबरला ह्याच्यापेक्षा फार मोठ्या ताकदीनं लोकांच्यात जाऊ. संपूर्ण तालुक्यामध्ये आम्ही आमची समस्या सांगू. हरेक तालुक्याच्या हरेक विधानसभेत प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी पंचकृषीचं ठिकाण आहे त्या त्या ठिकाणी थांबून अशाच प्रकारे आम्ही एकत्र येऊन तिथं आमचं म्हणणं काय ते टाकू आणि पूर्ण तालुक्याला ढवळून काढू. आणि 2 ते 3 ऑक्टोबरला आम्ही ह्याच्यापेक्षा जादा ताकदीनं मोर्चा काढू.
राजापूर नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी ऐन गणपती उत्सवाच्या दरम्यान पुकारलेल्या संपामुळे राजापूर नगर परिषदेच्या संपूर्ण कामकाजावरती परिणाम झाला असून शहरातील साफसफाई तसेच इतर कामावरती याचा परिणाम झाला असून गणपती उत्सवादरम्यान संपूर्ण बाजारपेठेतील कचरा व्यवस्थापनावर याचा देखील परिणाम झालेला दिसून येतोय. कर्मचारी यांनी जुनी पेन्शन लागू करावी यासाठी हा बेमुदत संप पुकारल्याचे सांगण्यात आले आहे.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य नगर परिषद कर्मचारी तसेच महाराष्ट्र राज्य संवर्ग कर्मचारी यांच्या मागण्यांबाबत जो 29 ऑगस्टपासून संप सुरू आहे, यामध्ये अजूनही शासनाकडून कोणताच सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नसल्यामुळे या ठिकाणी सर्वच राज्यव्यापी संप सुरू ठेवण्याचे आदेश राज्य संघटनेकडून प्राप्त झालेले आहेत. तर शासनाने आमचे जे काही प्रश्न आहेत, प्रश्न म्हणजे काय, सर्वसाधारण सर्वसामान्य प्रश्न आहे आणि पेन्शन हा एक मुख्य स्रोत उत्पन्नाचा आहे की सर्वसाधारणपणे जेव्हा आपली सर्व्हिसमध्ये पूर्ण होते त्यावेळेला नंतरचा विषय काय हा एक कुटुंबाला किंवा त्या पेन्शनरला पडलेला फार मोठा विषय आहे. तर याच्यामध्ये पुन्हा कर्मचाऱ्यांची अशी एक मागणी आहे की जी काही आश्वासित प्रगती योजना आहे ती 10, 20, 30ची अजून शासनाच्या कर्मचाऱ्यांना, नगर परिषद कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारे याचा लाभ मिळालेला नाही. अजून यामध्ये या कर्मचाऱ्यांना अजून झुलवतच ठेवलेला आहे. तर याचा गांभीर्याने शासनाने विचार करावा.
राज्य शासनाच्या उद्योग मंत्रालयाकडून स्थानिकांना अंधारात ठेवून मिऱ्या MIDCचा घाट घातला आहे. मात्र संपूर्ण मिऱ्या पंचक्रोशीने एकमुखाने या MIDCला ठाम विरोध केला आहे. उद्योगमंत्री असले तरी ते इथले पाहुणे आहेत. येथील जागेच्या मालकांना विचारल्याशिवाय या ठिकाणी काहीही उभे करायला देणार नाही असा निर्धारच बैठक घेऊन मिऱ्या ग्रामस्थांनी केला आहे. राज्य शासनाने रत्नागिरीतील सड्या मिऱ्या, जाकी मिऱ्या भागातील 176.149 हेक्टर जागी खाजगी क्षेत्र हे पोर्ट औद्योगिक क्षेत्र म्हणून जाहीर केले आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियमन 1961 अन्वये भूसंपादन कार्यवाही करण्याबाबतची अधिसूचना सुद्धा 29 जुलैला जारी करण्यात आली होती. मिऱ्या येथील जागेवर विविध वस्तूंच्या स्टोरेज, व्यवस्थापन, वितरण आणि वाहतुकीसाठी या क्षेत्राचा विकास होणार असून हे लॉजिस्टिक पार्क म्हणून विकसित होणार आहे. तेथे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार असल्याचे देखील सांगण्यात येत आहे.
आमच्याकडे पाहुणे आहेत. आमच्या गावात येताना त्यांनी पहिलं आमच्या मालकाला विचारायला पाहिजे, तुमच्या गावात मी येतोय आणि असा प्रकल्प करतोय, हे पहिलं विचारा.
आपलं सगळ्यांचं मनपूर्वक आपण दाखवलेल्या एकजुटीबद्दल मी अभिनंदन करतो आणि देवीला प्रार्थना करतो की भविष्यामध्ये अशीच एकजूट अखंड ठेवूया आणि आपला मिऱ्या वैभवावर आपण नेऊया. या सरकारमध्ये ज्यांना काही विकास करायचा असेल, आपण तुम्ही सगळे बांधील आहोत, आपणच सगळ्यांना मतं दिलीत, आम्हीच जोगवा मागायला आलो होतो सगळ्यांना. त्यामुळे आता ताई तू काय घाबरू नकोस. ही नोटीस म्हणजे काय रणगाडा कुठनं आलेला नाही, कायदा आहे, त्याला नियम आहे आणि नोटीस घ्यायचा असेल तो माणसाला ते देतील आणि घेईल तो, त्याच्याकरता बैठका काय चलाव्यात. जर प्रांताला माहिती, मी प्रांताला विचारलं म्हणजे कुठे गेला नोटिसा तुमच्या, तर नाही ते दिल्यात. मग दिल्यात कोणाला? तुमच्या सर्कलकडे आहेत, तलाट्याकडे आहेत की कपाटात आहेत? आणि म्हणून मी म्हटलं लबाडाच्या घरचं जेवणाचं निमंत्रण जेवल्याशिवाय करत नाही. नोटीस येऊ ना आमच्या घरी. तुला ताईची भीती वाटते ना, घेतल्यानंतर असा काहीतरी होईल, अशी मोगलाई नाहीये. हा लोकशाहीचा देश आहे, इथं न्यायव्यवस्था आहे आणि ती न्यायव्यवस्था आपल्याला न्याय देईल. तेव्हा उगाच काही नोटीस घेण्याकरता बैठक नाही.
ज्यांना नोटीस द्यायची आहे त्या प्रशासनाला मी सांगतो, जाऊन आमच्या घरात कोण सांगते त्याचे वारस तपास करा, त्याच्यात जातील यांचे 10 वर्ष. वारस दिनेश चव्हाण बरोबर ना, वारस तपास व्हायला हवेत ना, अशा काही नोटीस येणार आहेत का कुठं? म्हणून माझं म्हणणं उगाच घाबरू नका.
मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षामार्फत गेल्या 2.5 वर्षामध्ये राज्यात 301 कोटी निधी वितरित करण्यात आला. त्यापैकी 7 कोटी 37 लाख रत्नागिरी जिल्ह्यात वितरित झाला. यातील 1 कोटी 39 लाख एवढा निधी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातील 218 लाभार्थ्यांना मंजूर करून दिला आहे. या योजनेची व्याप्ती वाढवून अडचणीत असलेल्या प्रत्येक नागरिकाला ही मदत मिळावी यासाठी आरोग्य वारी आपल्या दारी हा उपक्रम 1 ऑगस्टपासून सुरू करण्यात आला आहे, अशी माहिती मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाचे प्रमुख रामहरी राऊत यांनी दिली. मंत्री उदय सामंत यांच्या संपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख राहुल पंडित, महिला जिल्हा प्रमुख शिल्पा सुर्वे तसेच या योजनेचे रत्नागिरीचे काम पाहणारे महेश सामंत उपस्थित होते. या योजनेचे लाभ मिळवण्यासाठी काही हॉस्पिटल निश्चित करण्यात आले आहेत, त्यांना देखील राऊत यांनी भेट देऊन माहिती दिली. हा कक्ष आपल्या कुटुंबाच्या पाठी सदैव उभा राहील असा विश्वास श्री राऊत यांनी दिलाय.
आपल्या राज्यामध्ये जी मुख्यमंत्री सहायता निधी योजना चालू आहे, ही योजना तळागाळापर्यंत पोहोचावी, या योजनेचा लाभ प्रत्येक गोरगरीब रुग्णाला मिळावा, ही योजना कशी चालते, ही योजना मिळवण्यासाठी काय कागदपत्रे लागतात, यासाठी आपण ही योजनेचा पाठपुरावा करण्यासाठी आपल्या संपूर्ण राज्यभर म्हणजे चांदा ते बांदा, अगदी मुंबईपासून गडचिरोली, कोकणपासून खानदेश, उत्तर महाराष्ट्र सगळीकडे ही आरोग्य यात्रा चालू आहे. आता 1 ऑगस्टपासून ही यात्रा चालू आहे. आज आपण कोकणात आहोत की आत्तापर्यंत राज्यभरामध्ये 2 वर्ष 2 महिन्याच्या कालखंडामध्ये आपण 301 कोटी मुख्यमंत्री सहायता निधीचं विक्रमी वितरण गोरगरीब रुग्णांना केलेलं आहे. मला आवर्जून नमूद असं करायचं आहे, या संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याला 4 कोटी 37 लक्ष रुपयाचा निधी वितरित झाला आहे आणि त्यापैकी मोलाचा वाटा आपल्या मंत्री महोदयांचा आहे. आपल्या आमदार महोदयांच्या, मंत्री महोदयांच्या माध्यमातून, महेशजी सावंत असेल यांच्या माध्यमातून आपल्या रत्नागिरी जिल्ह्याला आपल्या मतदारसंघामध्ये जवळपास 1 कोटी 39 लाख रुपयाची मदत या मुख्यमंत्री सहायता निधीतून मिळाली. 1 कोटी 39 लाख रुपये. आता सांगायचा उद्देश तर एवढाच, या कार्यालयातून तर मदत होतेच, इथे आल्यावर मदत होतेच.
शासनाच्या योजना हे फक्त कागदावर न राहता सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचाव्यात आणि त्याचा अधिकाधिक नागरिकांना लाभ व्हावा या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नागरिकांसाठी व्हॉट्सअप हेल्पलाईन हा अत्यंत स्तुत्य उपक्रम सुरू केला आहे. या महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप हेल्पलाईनच्या सहकार्याने शासनाच्या विविध योजनेसंदर्भात माहिती, समस्या, प्रश्न सोडवण्यासाठी 24 तास त्या ठिकाणी राष्ट्रवादी टीम कार्यरत राहील. यामुळे नागरिकांना शासनाच्या योजनांचा लाभ घेण्यास अत्यंत मोलाचे सहकार्य मिळणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी प्रवक्त्या ॲडव्होकेट सायली दळवी जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे.
अजितदादांच्या नेतृत्वाखाली दादांच्या संकल्पनेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप हेल्पलाईन अशी हेल्पलाईन सेवा सुरू केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विशेषतः सर्व नागरिकांच्या मदतीसाठी ही हेल्पलाईन लागू केलेली आहे. म्हणजे शासनाच्या योजना ह्या फक्त कागदावर न राहता त्या सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि अधिक अधिक नागरिकांना त्याचा लाभ व्हावा या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नागरिकांच्यासाठी हा अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे. या उपक्रमाचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा अशीच मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी सर्वच महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना विनंती करते की आपण योजनेचा लाभ घेत असताना त्याच्या संदर्भात माहिती कोणाला विचारायची असा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच त्या ठिकाणी पडत असतो. पण ही हेल्पलाईन सुलभतेने तुमचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी 24 तास त्या ठिकाणी कार्यरत राहील आणि हा आहे आमच्या अजितदादांचा वादा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य सुनीलजी तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या हेल्पलाईनचं काम हे अधिक चांगल्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. सर्वच नागरिकांनी या हेल्पलाईनचा जास्तीत जास्त प्रमाणावरती लाभ घेऊन जास्तीत जास्त शासकीय योजनांचा आपण सर्वांनीच लाभ घ्यावा.
राजापूर तसेच गुहागर मतदारसंघामध्ये स्थानिक नेतृत्वाचा अभाव असल्याचे आणि युतीधर्म पाळला जात नसल्याची खंत अजित यशवंतराव यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलून दाखवली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून आम्ही गुहागर आणि राजापूर या दोन्ही मतदारसंघ आम्हाला मिळावे अशी मागणी त्या ठिकाणी केली. मला विश्वास आहे की राजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मी गेले 15 वर्ष या ठिकाणी सामाजिक आणि राजकीय पद्धतीने त्या ठिकाणी काम करतो. मला विश्वास आहे की एका सामान्य कुटुंबातील कार्यकर्ता म्हणून मी माझ्या पक्षाकडे त्या ठिकाणी उमेदवारीसाठी मागणी केली. सहभाग नसतो म्हणजे आम्हाला जाणीवपूर्वक डावललं जातं. अनेक वेळेला अनेक कार्यक्रमांचं त्या ठिकाणी आमंत्रण देखील माझ्यासारख्या पदाधिकाऱ्याला, कार्यकर्त्याला दिलं जात नाही. आमचे तालुकाध्यक्ष असतील ह्यांना देखील कळवलं जात नाही. आणि म्हणून असं मला वाटतं की महायुतीच्या माध्यमातून त्यांना असं वाटत असेल की बाबा एखाद्या मित्रपक्षाला सोबत घेतलं तर मग त्या पक्षाची ब्रँडिंग देखील आपल्यासोबत करता येईल. त्यामुळे ते त्या फक्त या सरकारच्या माध्यमातून, सरकारच्या योजनांच्या माध्यमातून फक्त आपल्याच पक्षाची ब्रँडिंग करण्याचा प्रयत्न हे ते ह्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून कदाचित ते आम्हाला अशा सगळ्या कार्यक्रमांपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करत असतील.
पेण तालुक्यातील सर्वात श्रीमंत आणि प्रतिष्ठेची समजली जाणारी ग्रामपंचायत म्हणजे डोलवी ग्रामपंचायत. या ग्रामपंचायतीच्या सरपंचांसह सदस्यांनी नामदार रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. अगोदरच पेण तालुक्यात भाजपचे कमळ फुलले असून त्यात आता डोलवी ग्रामपंचायतचा समावेश झाल्याने विरोधकांना काहीच पर्याय उरलेला नाहीये. यावेळी डोलवी ग्रामपंचायत सरपंच परशुराम म्हात्रे यांनी बोलताना सांगितले की मी आणि माझ्या सदस्यांनी खासदार धैर्यशील दादा पाटील, आमदार रविशेठ पाटील, भाजप जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील, युवकांचे प्रेरणास्थान भाजप दक्षिण जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून आम्ही हा पक्ष प्रवेश केला आहे. डोलवी ग्रामपंचायतचा विकास आणि भाजप पक्ष वाढीसाठी मी नेहमीच प्रयत्न करणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. कोकणात गणेशोत्सवाची चाहूल लागली असतानाच कोकणातल्या पहिल्या मानाच्या गणपतीचं आगमन देवरुखमधील पंचजोशी यांच्या चौसोपी वाड्यात झालं आहे. चौसोपी वाड्यातील अश्वारूढ गणरायाची देखणी मूर्ती लक्षवेधी ठरते. पारंपरिक रिद्धी सिद्धीच्या साक्षीनं गणरायाचं आगमन झालं असून 380हून अधिकची पंतजोशी चौसोपी वाड्यातल्या गणपतीची परंपरा आहे. उजव्या सोंडेच्या या गणरायाचं पारंपरिक वाद्यांच्या गजरात आगमन झालं असून भाद्रपद प्रतिपदेला गणपती आगमनाची परंपरा येथे पूर्वापार चालत आली आहे. मोरगावच्या अष्टविनायकाप्रमाणे या गणपतीचा होतो उत्सव साजरा. चौसोपी वाड्यातील या गणरायाची 2.5 फूट उंचीची दिमागदार रेखीव मूर्ती असून या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने दरवर्षीप्रमाणे उत्सव साजरा केला जातो. संगमेश्वर तालुक्यातील कोंडगाव प्राथमिक आरोग्य केंद्राला रुग्णवाहिका भेट देण्यात आली आहे. काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष अविनाश लाड यांनी ही रुग्णवाहिका उपलब्ध करून दिलेली आहे. अत्यंत कमी दरात दुर्गम भागासाठी ही रुग्णवाहिका 24 तास काम करणार आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अविनाश लाड यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज पार पडले. उबाठा शिवसेनेच्या बाले किल्ल्यात काँग्रेसने दावा ठोकला असून 2024 मध्ये होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघात काँग्रेस सक्रिय होण्यासाठी हे जनसंपर्क कार्यालय सर्वांसाठी खुले करून दिले आहे, असे प्रतिपादन यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अविनाश लाड यांनी केले. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते, व्यापारी वर्ग यांनी मोठी गर्दी केली होती. कोकणात आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागल्याचे चित्र दिसून येत आहे.
तुम्ही पाहिलं असेल की महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही जे काम करतोय त्या माध्यमातून काँग्रेस पक्षांचा राजापूर मतदारसंघाचा ऑलरेडी दावा सांगितलेला आहे आणि हा कारण पारंपरिक काँग्रेस पक्षाचा हा मतदारसंघ होता. थोडा या 2-4 वर्षांच्या काळामध्ये तो इकडे तिकडे झाला होता. हा हातंकरांचा मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघात काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. आज आमच्या पक्ष कार्यालय चालू जे केलेलं आहे की ह्या भागामधला जो साखरपे विभाग पंचक्रोशी आहे, ही जिल्हा परिषद गट, त्यामध्ये कुठल्याही सुविधा उपलब्ध आहे, लोकांना कोणाशी संपर्क साधावा हे कळत नव्हतं. त्यानिमित्तानं काँग्रेस पक्षाचं एक कार्यालय तिथं असेल की जेणेकरून ज्याच्या काही गरजा असतील, ज्याच्या काही अडचणी असतील, त्या अडचणीचं सोडवण्याचं काम त्या कार्यालयामार्फत होईल आणि त्या उदात्त हेतूने आम्ही ते कार्यालयाचं ओपनिंग केलेलं आहे.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.